नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. कुटुंब असो, पक्ष असो, कुठेही दोन माणसं ही एकत्र आली की त्यांच्यात संवाद होतो आणि तिसरा आला की व्यत्यय होतो. मग नवरा बायकोचा संवाद असू दे, पिता पुत्राचा संवाद असू दे, आई मुलाचा किंवा आई मुलीचा संवाद असू दे, तिसरा आला ना त्यानंतर सुसंवाद होणं जरा अवघड असतं. कारण ते सगळं ऐकून तिसऱ्याही माणसाचं ऐकून घ्यायचं, तेवढा समंजसपणा सगळ्यात पाहिजे. आता हा विषय बघा, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या दोन्हीत पूर्वी कसं होतं, भाजप शिवसेनेची युती होती, ही नैसर्गिक युती होती, किंवा काही वेळा काँग्रेस राष्ट्रवादीची युती होती, ती देखील नैसर्गिक म्हणजे समविचारी असे ते पक्ष होते. झालं उलटच, 2019च्या निवडणूक निकालानंतर जे चित्र निर्माण झालं त्यात शिवसेना उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादीकडे गेले आणि मग तिथून गडबड सुरू झाली. आपल्याला बाकी इतिहास माहिती आहे. आत्ता लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं, महायुतीत तुलनेनं कमी यश मिळालं. आता विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय करायचं असा प्रश्न आहे. आता काय झालं, हा जो तिसरा आलाय ना, दोन्हीकडचे तिसरे, हे त्यांना असं वाटतं की ह्या दोघांमुळे, ह्या दोघांमध्ये जे आहे ना, तर ह्यांना मिळून आपल्याला घ्यावंच लागेल, पण ह्या दोघांनी आपलं ऐकायला पाहिजे. असं जर असेल तर हातचा आला एक, माझ्याकडे हातचा पाहिजे. आणि म्हणून अशी चर्चा आहे की अजितदादांना आता देवेंद्र फडणवीसवरच अवलंबून राहायला पाहिजे नाही आहे. त्यांची हॉटलाईन आहे कोणाकडे, अमित शाह आणि मोदींकडे, त्यातल्या त्यात अमित शहांकडे. आता या हॉटलाईनमुळं अडचणीत येत आहेत ते अजितदादा. कशा अडचणीत येतात बघा, कारण हॉटलाईनमुळं त्यांचं स्टेटस वाढतंय, पण मग जे प्रश्न निर्माण होतात, देवेंद्र फडणवीस पण ठीक आहे ना, तू जर वरूनच येणार असेल तर बघूया, असं एक मनुष्य तिथं कोणीतरी असेल तर या गोष्टी होण्याचा धोका आहे. आणि त्यातूनच आता महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अजितदादाचे आमदार आहेत आणि जिथे भाजपा आणि राष्ट्रवादी अशी लढत 2019ला झालेली होती, अशा सगळ्या मतदारसंघामध्ये आता अजितदादा गट आणि तिथल्या स्थानिक भाजपची मंडळी यांच्यामध्ये मोठं वितुष्ट आहे. पण अनेक ठिकाणी जागा आहे ना, 4000, 700, 800, 3500. आता पुण्यात जगदीश मुळीक ज्या ठिकाणी जे पराभूत झाले ना, तर काही नाही, 3500 मतांनी पराभूत झालेत. कोपरगावमध्ये 730 मतांनी भाजपचा उमेदवार पराभूत झाला. आता एवढी ताकद असताना त्या मंडळीतल्या तिथल्या भाजपच्या माणसांना वाटलं की अरे मी आत्ता जर उभं राहिलो नाही तर संपलं ना, माझी संधीच गेली. आणि मग ते मिळेल त्या पक्षात प्रवेश करतायत. यातून भाजपची ताकद कमी होतीये. म्हणजे हर्षवर्धन तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे, जी घाटगेंनी घेतलीच कोल्हापूरला. आता ह्या सगळ्या प्रकारातून भाजपच्या मंडळीमध्ये असंतोष आहे. अजितदादाला असं वाटतंय की अरे आमची तिकडे निवडून आले, त्यांच्यावर माझा दावा आहे, माझा हक्क आहे. मग हर्षवर्धन म्हणाले की लोकसभेच्या वेळेला मात्र देवेंद्र फडणवीस आणि ते ठरवतील ते मला मान्य आहे, असं म्हणणारे अजितदादा आता भरणेंसाठी आग्रह का धरतात, मला का संधी दिली जात नाही, असे सगळे विषय सुरू आहेत. आणि त्यातनं एक असंतोष वाढतोय. दोघात तिसरा,असंतोषाचा खतरा. हे जसं इकडे महायुतीत आहे ना, तिकडे महाविकास आघाडीत उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असं वाटतं की यातलं स्थान जे आहे ना, मी मोठा, या महाविकास आघाडीत मी मुख्यमंत्री पद भूषवलं आणि त्यांच्या दृष्टीने 2.5 वर्ष मी अतिशय चांगला कारभार केला आणि म्हणून त्यांनी दिल्ली वारी, ते दिल्लीला गेले, 3 दिवस सगळ्यांना भेटले. आता सोनिया गांधींची भेट झाल्यानंतर त्याचे फोटो देखील बाहेर पाठवायची परवानगी दिली नाही, हा भाग वेगळा. मात्र आपली आपली हॉटलाईन असावी. खाली लोकांमध्ये बोलत बसण्यापेक्षा मी छोटा नेता नाही तर मी मोठा नेता आहे हे आपल्या आघाडीतल्या पक्षासोबत बिंबवावं, त्या नेत्यांसोबत. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे कोणाच्या सल्ल्यानं, संजय राऊतांच्या सल्ल्याने त्यांनी दौरा केला. तिकडे उद्धव ठाकरे आणि इकडे अजितदादा, हे जे दोघं आहेत ना महत्त्वाकांक्षी आहेत. आता अजितदादांची जेव्हा अमित शहांची भेट झाली परवा, त्यांना विचारलं की मुख्यमंत्रीपदाचं काही बोलणं झालं का? ते म्हणाले नाही नाही बुवा, मुख्यमंत्रीपदाचं वगैरे काही बोलणं झालं नाही. खुलासा करून टाकला त्यांनी. म्हणजे एकीकडे हा खुलासा केला तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी त्यांनी दिल्लीत तळ ठोकला होता, पण त्यांच्या हाताला काही लागलं नाही, त्यांच्या हातावरती तुरी देण्यात आल्या. शरद पवार ते महावस्ताद असल्यामुळे त्यांनी देखील जवळजवळ उद्धव ठाकरेंना सांगितले तुम्ही काही बोलायचं नाही, आता काही होणार नाही, निवडणूक झाल्यावर बघूया कोणाच्या किती जागा येतात, संख्याबळावर ठरवू. त्यालाही विरोध करून बघितला उद्धव ठाकरेंनी की संख्याबळाच्यावर जर ठेवलं तर एकमेकाच्या पाडापाडीचं राजकारण होतं, आम्ही तो अनुभव घेतला आहे आणि नको.
हे सांगितल्यानंतरही शरद पवारांनी त्यावरती उत्तर दिलं नाही. नाही, संख्याबळावर निर्णय होईल. जसे उद्धव ठाकरे तिकडे अडचणीत आहेत तसे इकडे अजितदादा अडचणीत आहेत आणि म्हणून दोघात तिसरा आला की असंतोषाचा खतरा असतो. या निवडणुकीमध्ये कोणाचा विजय होईल, कोण सत्तेत येईल माहिती नाही, पण हा असंतोषाचा खतरा मात्र कायम राहणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.